चोपदार सुरेश जाधव यांच्या अथक प्रयत्नातून फलटण खंडाळा तालुक्यातील दिंड्यांना आवश्यक साहित्य मोफत वाटण्यात आले. लोणंद शहरातील श्री गणेश मंदिरामध्ये हरिभक्त परायण बाळासाहेब पवार आरफळकर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळेला सर्फराज बागवान उपस्थित होते. फलटण खंडाळा तालुक्यातील जिल्ह्यांना जाणाऱ्या दिंड्यातील वारकऱ्यांना आवश्यक असणारं साहित्य यावेळेला वाटण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमासाठी चैतन्य महाराज पाटील, सत्वशील शेळके, शंकर मर्दाने, जगन्नाथ शिंदे, जालिंदर धायगुडे, संतोष जाधव, अर्जुन शेळके, रामभाऊ शेळके, मस्कोन्ना पाटील, शरद देशपांडे आदी मान्यवर उपस्थित होते.
ज्या दात्यांचं तुम्हाला दान आलेलं आहे त्या दात्यांचा फोन नंबर हा काळजीनं त्या लिस्टमधनं घ्यायचा आहे आणि लोणंदला पालखी आल्यानंतर त्या दात्यांना संकल्प सोडवाय तुम्ही फोन करायचा आहे. फोन केल्यानंतर दाता येऊ अथवा न येऊ, पण त्यांना निमंत्रण देणं हे काम तुमचं आहे. काय होतंय, मी दान गोळा करायला गेलो की त्या दात्यांनी काय म्हणायचं, मामा आम्हाला गेल्या वर्षी तुम्ही साधं संकल्प सोडवा देखील बोलवलेलं नाही. ही सर्व दिंडेकरांना विनंती आहे की जबाबदारीने प्रत्येकाने आपापल्या दिंडी मालका अन्नदात्याचा फोन नंबर घेणे, त्यांना.
आमचा सुरेश हातात घेत नाही. त्या देणगीदाराला आणि दान घेणाऱ्याला, दान देणाऱ्याला प्रत्यक्षात पाहून पात्रा पात्र दान करायला लावतो. हीच त्याच्या वृत्तीमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं ज्ञानोबारायाचा आशीर्वाद देऊन त्याला जेवढं उत्तरोत्तर परमार्थाचं काम करायचं याच्यामध्ये यश कीर्ती लाभो हाच ज्ञानोबारायाचा आशीर्वाद देऊन इथे थांबतो.
वारकरी संप्रदायामध्ये काही गोष्टी प्रवास करत असताना बऱ्याच काय गोष्टीचं जरूर जरूरत असते आणि त्या काय गोष्टी आपले चोपदार म्हणून तरडगावचे जाधव हे गेले कित्येक वर्षे हे काम करत आहेत. हे सतत आपल्या भागामध्ये कीर्तनाच्या वेळी चोपदारचं काम करत असतात आणि हे काम करत करत असताना वारकरी संप्रदायामध्ये आपण भाविक भक्तांचा उत्साह वाढावा म्हणून ते स्वतः भागात काही ठराविक मंडळी त्यांना भेटत असतात किंवा पालखी.